एक एप्रिल आहे एक एप्रिल म्हणलं की एप्रिल महिन्यात सर्वसामान्य लोक जाणून बुजून एकमेक चेष्टा करतात आज एक करता। एप्रिलचं औचित्य साधून हे आमचे सोलापुरातील लोकप्रतिनिधी आहेत ते आमच्या सर्वसामान्य सोलापूरकरांची चेष्टा करत आहेत त्यामुळं आज आम्ही या लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन घेतलं आहे कारण जर आपण सोलापुरातले विविध प्रश्न बघितले तर परिवहन सेवा बंद आहे ॲडव्हेंचर पार्क बंद आहे परत जलतरण तलाव बंद आहे सेवा बंद आहे म्हणजे मला एक प्रश्न आहे सोलापूरात काय चालू आहे जो बघील ते सर्व बंदच आहे मग अशा लोकप्रतिनिधींनी या सोलापुरातील विविध विषयाचा हो अभ्यास करून ते सोडवण्याचा प्रयत्न करावा त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एप्रिल फूल असं आंदोलन घेतलेलं आहे आपण इथं बघतो सध्या सोलापूरातील सर्व उद्यान हे बंद आम्ही फूल आज नहीं नहीं या ठिकाणी हुतात्मा चौकामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने एप्रिल फुलचे आंदोलन छेडण्यात आले आहे त्याचं कारण असे की गेलेल्या निवडणुकांमध्ये लोकप्रतिनिधींनी जे आहे ते आपल्याला वेगवेगळे आश्वासन दिलेत परंतु त्या पद्धतीने त्यांनी कुठलेही कामं केलेली नाहीयेत या ठिकाणी सोलापूर विमानतळ बंद आहे त्यानंतर ज्या महानगरपालिकेच्या बसेस आहेत ते बंद आहे सिव्हिल हॉस्पिटल मधील एम आर मशीन बंद आहे जल समांतर जलवाहिनीचे काम बंद आहेत असे विविध प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी बंद आहेत आम्ही सोलापूरचे लोक हे सगळं सोसून सोसून कंटाळले आहेत त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आंदोलन केलेले आहे आजपर्यंत विविध निवडणुकीत सोलापूरच्या सर्व राजकीय पक्षाच्या आणि सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधीने फक्त सोलापूरकरांना आश्वासन देऊन कायम एप्रिल फुलच बनवलेला आहे सोलापूरकरांना एक नवीन गोष्ट नाही सोलापूरात उद्योगधंदे चालू करतो ऍडव्हेंचर पार्क चालू करतो स्मार्ट सिटीतील कामे करतो परिवहन सेवा चालू करतो समांतर जलवाहिनी चालू करतो सिव्हिल मधले विविध प्रश्न मार्गी लावतो एवढे फक्त आश्वासन देऊन कायम सोलापूरकरच्या जनतेला एप्रिल फुल बनवणे आणि सोलापूरच्या जनतेचं शोषण करणं एवढंच लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे हे किती दिवस तुम्ही करणार कधी ना कधी कदि सोलापूरकर जागे होतील आणि मग तुम्हाला ते त्यांच्या मतदान युतीत याच्यातून तुम्हाला उत्तर देतील फक्त एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर जागे व्हा लोकप्रतिनिधी नाही तर तुम्हाला तुमची जागा सोलापूरची जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही जय जिजाऊ